हॅलो मित्रांनो, काल दुबईच्या आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमवर पुन्हा एकदा India vs Pakistan या महासामन्याचा थरार आपल्याला पाहायला मिळाला. एशिया कप ट्वेंटी ट्वेंटी फायच्या सुपर फोर फेरीतील या सामन्यामध्ये भारताने पाकिस्तानवर सहा गडी राखून दणदणीत विजय मिळवला. अभिषेक शर्मा आणि शुभमन गिल यांच्या आक्रमक सलामीने भारताच्या विजयाचा पाया रचला, तर तिलक वर्माने विजयी चौकार लावला. पण कालच्या सामन्यामध्ये बरंच काही झालंय. तो handshake चा सिलसिला तर अजून चालू आहे. कालच्या त्या फखर जमानच्या कॅचची चर्चा, तसेच भारताच्या काल झालेल्या काही चुका. चला तर या व्हिडिओमधून जाणून घेऊयात कालच्या मॅचेसचे हायलाइट्स. मागच्या सामन्यात टॉस वेळी जे झालं होतं ते कालच्या सामन्यातही झालं. म्हणजे भारताच्या कर्णधाराने पाकिस्तानसोबत हँडशेक करण्यास नकार दिला. टॉस झाला आणि भारताने पहिल्यांदा बॉलिंग करण्याचा निर्णय घेतला. पाकिस्तान बॅटिंगला आला, पण मागच्या वेळीसारखा नाही. यावेळी त्याच्या बॅटिंगमध्ये ॲग्रेशन होतं आणि ज्या चुका पाकिस्तानच्या संघाने केल्या होत्या त्या चुका यावेळी त्यांनी केल्या नाहीयेत. त्यांनी सगळ्या सामन्यात जिथं जिथं रन्स मिळतील तिथे त्यांनी सिंगल रन्स डबल रन्समध्ये कन्वर्ट केले. सुरुवातीपासूनच पाकिस्तानच्या संघाने धावा काढण्यावर भर दिला. पाकिस्तानचा ओपनर बॅट्समन साहिबजादा फरहान याची विकेट शून्यावरच मिळाली होती, पण अभिषेक शर्माने तो कॅच सोडला आणि त्याच बॅट्समनने अर्धशतकापेक्षा जास्त रन्स केले. कालच्या सामन्यात भारताच्या अनेक खेळाडूंनी कॅचेस सोडले, त्यामुळे पाकिस्तानच्या प्लेयर्सला धावा काढता आल्या. अभिषेक शर्मा, कुलदीप यादव आणि शुभमन गिल यांनीही कॅचेस सोडले. सामन्यात भारताची फिल्डिंग काल जरा फसलीच होती. बघून असं वाटत होतं की हा भारतीय संघ इतक्या चुका कसा करू शकतो. या चुकांमुळे त्यांना धावा करणं खूपच सोपं गेलं. त्यातच एक वादाचा विषय सुद्धा राहिला, तो म्हणजे फखर जमानच्या कॅचचा. हार्दिकच्या ओव्हरला त्याचा कॅच संजूने घेतला आणि तो कॅचच वादाचा विषय राहिला. पण तो कॅच संजूने पूर्ण केला होता आणि हे क्लिअर दिसत होतं, तरीही पाकिस्तानच्या खेळाडूंना तो निर्णय फेअर वाटला नाही. तुम्हाला काय वाटतंय हेही सांगा. आणि अजून एक मोठा वादाचा मुद्दा झाला होता, तो होता साहबजाद फरहानच्या फायरिंगचं सेलिब्रेशन. अनेक फॅन्सने त्याच्या या सेलिब्रेशनवर जोरदार टीका केली. खरंच हे करणं किती बरोबर आहे? पाकिस्तानने कालच्या सामन्यात ते केलं जे त्यांच्याकडून अपेक्षित नव्हतं आणि त्यांनी अपेक्षापेक्षा जास्त म्हणजेच एकशे एकाहत्तर धावा केल्या. आणखी एक गोष्ट या सामन्यात घडली आहे ज्याच्यावर अनेकांचा अजूनही विश्वास बसत नाही. भारताचा वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराच्या बॉलिंगला आशिया कपच्या इतिहासात काल सगळ्यात जास्त धावा काढल्या गेल्या आणि पहिल्यांदाच असं झालं की त्याने रन्सही घेतले आणि त्याला विकेटही मिळाली नाही. त्यामुळे अनेक चाहते नाराज तर झालेच आहेत, पण त्यापेक्षा जास्त आश्चर्यचकित होते. आता वेळ होती पाकिस्तानला उत्तर द्यायची. पहिलाच बॉल आणि अभिषेक शर्माने लावलेला तो षटकार.
जबरदस्त होता आणि ज्याची बॅट सगळ्या आशिया कपमध्ये शांत होती त्या गिलने कालच्या सामन्यामध्ये धुमाकूळ घातला. एकीकडे अभिषेक आणि दुसरीकडे शुभमन या दोघांनी उत्तम बॅटिंग केली. या जोडीने भारताला जिंकण्याच्या स्थितीतच आणून ठेवलं होतं. या दरम्यान हॅरिस रॉफ आणि अभिषेकमध्ये वादही पाहायला मिळाला. यावर अभिषेकने मॅच झाल्यावर हेही सांगितलंय की पाकिस्तानच्या खेळाडूंची वागणूक चांगली नव्हती, पण तो वाद लगेच अंपायरने मिटवला होता. पाकिस्तानच्या संघाने काल आपली परंपरा जपली कॅच सोडण्याची, आणि तो कॅच त्यांनी अभिषेक शर्माचा सोडला होता. गिल आणि शर्माने भारताला जिंकण्याच्या दारातच आणून ठेवलं. शेवटी जिंकण्याचं काम तिलकच्या चौकारने केलं. मग काय, जे मागच्या सामन्यात झालं होतं तेही याच सामन्यात पाहायला मिळालं. तिलक आणि हार्दिकने मॅच जिंकल्यावर पाकिस्तानच्या खेळाडूंकडे पाहिलं सुद्धा नाही. हँडशेक करायचं तर राहूच द्या. भारताने कालचा सामना जिंकला, पण भारताचा जर पराभव झाला असता तर काय झालं असतं? यावरही आम्ही एक व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही पाहू शकता. आता कालच्या मॅचमध्ये कोणते खेळाडू भारतासाठी की प्लेयर्स ठरलेत हेही सांगते. तसं तर सगळ्यांनीच आपला उत्तम परफॉर्मन्स दिला आहे, पण ज्याने सगळ्यात जास्त लक्ष आपल्याकडे वळवलं होतं तो होता भारताचा अष्टपैलू खेळाडू Shivam Dube. त्याने यावेळी ती विकेट घेतली जी भारताला लवकर मिळत नव्हती आणि यानेच भारताला ब्रेक थ्रू देण्याचं काम केलं. दुबेने कालच्या सामन्यात दोन महत्त्वपूर्ण विकेट्स घेतल्या, त्याही जेव्हा भारताला सर्वात जास्त गरज होती तेव्हा. आणि काही खेळाडूंनी लक्ष वेधून घेतलं. Varun Chakravarthy, अभिषेक शर्मा, शुभमन गिल. गिल विषयी सांगायचं झालं तर काल गिलने तर दिल जिंकलिया. अशा प्रकारे आपण मॅच जिंकलो. आणि शेवटी सामना झाल्यावर कर्णधार सूर्यकुमार यादवला भारत पाकिस्तान रायव्हलरी विषयी प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्याने थेट उत्तर दिलं, हे विचारणं आता बंद केलं पाहिजे, कारण दोन्ही संघात पंधरा वीस सामने झाले असतील आणि त्यात एखादी टीम सात आठ ने पुढे असेल तर त्याला उत्तम क्रिकेट मानता येईल असं मला वाटतं. मला नेमकी आकडेवारी माहीत नाही, पण मला कोणीतरी सांगितलं तेरा शून्य किंवा दहा एक ने पुढे आहे, मग त्याला स्पर्धा किंवा रायव्हलरी म्हणता येणार नाही. सॅवेज, राईट? भारत सध्या आशिया कपच्या सुपर फोर मध्ये एक नंबरला आहे आणि भारतीय चाहत्यांना आशा आहे की भारत एक नंबरलाच राहून आशिया कप मिळवेल. तुम्ही या मॅचेस बघताय का? एन्जॉय करताय ना? आणि कालच्या मॅच बद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच क्रीडा अपडेटसाठी A G C sports या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.